ऐन उन्हाळ्याचे दिवस होते. सचिन हा तेवीस वर्षाचा मुलगा, एका हॉटेलवरती काम करणारा. पण जशी मे महिन्याची सुट्टी लागेल तसा तो सुट्टी घेऊन आपल्या घरी जायचा. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मे महिन्याची सुट्टी लागली होती. तशी त्याने आपल्या मालकांकडून सुट्टी घेतली आणि आपल्या घरी निघाला. भिकू हा त्याचाच लहान भाऊ, वीस वर्षाचा, कॉलेजमध्ये शिकणारा. सचिन दुपारपर्यंत घरी पोचला होता. सायंकाळी सहाला गावाला जायला निघायचे असा प्लॅन सचिनने आखला. सचिन आणि भिकू दोघेही खूप आनंदात होते, कारण बऱ्याच वर्षांनंतर ते आपल्या आजोळी जाणार होते. सायंकाळ होताच दोघेही आपली चारचाकी वाहन घेऊन घरातून बाहेर पडले. जवळपास रात्री नऊच्या सुमारास ते एका गावापर्यंत येऊन पोहोचले होते. गाडीत आरामात झोपलेल्या भिकूला उठवतच सचिन म्हणाला.
भिक्या उठ, इथे बाजूला एक टपरी दिसायला लागली आहे. चल तिथे जाऊन चहा पिऊया. आता इथून पुढे जंगला रस्ता चालू होणार आहे. नाही म्हणलं तरी गावाला पोचायला अजून पाच तास तरी लागतील.
आळस देतच भिकूने होकारार्थी मान डोलावली. दोघेही गाडीतून उतरले. टपरीवर जाऊ लागले. टपरीवर जाऊन दोघेही चहा पिऊ लागले. चहा संपताच दोघेही तिथून निघायच्या तयारीला लागले. पॅन्टाच्या डाव्या खिशातून पाकिट काढतच सचिनने टपरी मालकाला विचारले.
किती झाले?
तीस रुपये.
सचिनने पाकिटातील तीस रुपये काढून मालकाला दिलेत. हॉटेल मालकाने सहज बोलता बोलता सचिनला विचारले.
दादा, कुठं जायचं आहे तुम्हाला?
शिवापूरला जायचं आहे, पण अजून कमी कमी पाच तास तरी लागतील.
यावर टपरी मालक तोंडात घातलेली बिडी पेटवतच म्हणाला.
दादा, जरा सांभाळून जावा. असं बोलू नये, पण ह्या जंगलात जरा शैतानाचा वासच आहे बघा. आणि ह्या रस्त्यानं बी कुणी रात्रीचं जाईत नाही. आणि त्यात आज अमावस्येचा रात आहे ना.
मालकाचे असे बोलणे ऐकून सचिन हसतच बर बर म्हणाला आणि तिथून निघाला. दोघेही गाडीत येऊन बसले होते. गाडीत बसताच सचिन स्वतःशीच पुटपुटला.
काय माणूस आहे शैतान म्हणे.
असे म्हणून सचिनने गाडी स्टार्ट केली आणि ती आता दोघेही पुढे जाऊ लागले. गाडी आता जंगलाच्या वाटेला लागली होती. हवेमध्ये थंडावा जाणवत होता. हवेमुळे भिकूला थंडगार झोप लागली होती. रात्रीचे बारा वाजले. सचिनला गाडी चालवून आता जवळपास तीन तास झाले होते. अजून दोन ते अडीच तासाचा रस्ता बाकी होता. इतक्यात रस्त्याच्या एका बाजूला सचिनची गाडी अचानक बंद पडली. गाडी थांबताच मगापासून गाढ झोपलेला भिकू आता खळबळून जागा झाला होता. सचिन गाडी पाहण्यासाठी गाडीतून खाली उतरला. मागच्या बाजूला जाताच सचिनच्या लक्षात आले की गाडीचा मागचा टायर पंक्चर झाला आहे. सचिन स्टेपनी काढण्यासाठी डिक्की खोलू लागला. एव्हाना भिकूही गाडीतून खाली उतरला होता. डिक्की खोलताच सचिनच्या लक्षात आले की तो स्टेपनी आणण्यासाठी विसरला होता. विशेष विचार न करता त्याने ही गोष्ट भिकूला सांगितली. इतक्यात काही अंतरावर एक वाडा असलेली भिकूच्या नजरेत आले. ही गोष्ट त्याने आपल्या भावाला सांगितली. आजची रात्र इथेच काढायची असा विचार करून सचिनने गाडी एका बाजूला लावली. दोघेही बोलत चालत आता त्या वाड्याजवळ पोहोचले होते. दोघेही वाड्याकडे पाहत होते. अमावस्येची रात्र, त्यात किरकिर किड्यांचा आवाज, हा शांत असलेल्या त्या वातावरणात एक वेगळ्याच पद्धतीची भयानकता आणू पाहत होता. सचिन आणि भिकू आता दोघेही त्या वाड्याच्या आत आले होते. वाड्यात एक वेगळ्याच पद्धतीची शांतता पसरली होती. वाड्यातील शांतता आणि आतील अस्ताव्यस्त पडलेली घाण आणि सामान पाहून त्या दोघांच्याही लक्षात आले होते की या वाड्यात कोणीही राहत नसावे. हा वाडा आणि त्याचे हे बांधकाम पाहताच असे वाटत होते की हा वाडा खूप जुना असावा. बऱ्याच वर्षापासून इथे कोणी राहत नसावे. दोघेही आता सीडीवरून चालत चालत वरच्या रूमकडे गेले. इतक्यात भिकूच्या नजरेत एक रूम पडली. ती रूम आपल्या भावाला दाखवत भिकू म्हणाला.
दादा, आपल्या राहण्याची सोय झाली.
दोघेही त्या रूममध्ये गेले. खूप वेळापर्यंत गाडी चालवणाऱ्या सचिनला आडवे पडताच झोप लागली. भिकू मात्र बाजूच्या बेडवर आपल्या मोबाईलवर एक चित्रपट बघत बसला होता. रात्रीचे दोन वाजले. वाड्यातील जुने घड्याळ मोठमोठ्याने वाजू लागले. भिकूचाही चित्रपट आता शेवटच्या टप्प्यात आला होता. इतक्यात भिकूला लघवीला झाल्यामुळे तो मोबाईल बंद करून बाथरूम शोधत शोधत बाहेर आला. बऱ्याच वेळानंतर भिकूला एक बाथरूम सापडले. भिकू बाथरूमला जाऊन आला आणि आपल्या रूमकडे जात असताना भिकूची नजर एका भल्ल्या मोठ्या फोटो फ्रेमवर पडली. फोटोतील व्यक्ती ही या वाड्याचा मालक असावा असा अंदाज भिकूने बांधला.
त्या फोटोकडे बघताच त्या व्यक्तीचे वय सत्तर ते ऐंशी असावे असे वाटत होते. भिकू तिथून आपल्या रूमकडे जाऊ लागला. मात्र भिकूला वेगवेगळे भास होऊ लागले. त्याच्या मागे कोणीतरी उभे आहे असे त्याला वाटत होते. भिकूने पटकन मागे पाहिले, पण मागे कोणीही नव्हते. अचानक वाड्यामध्ये जोराचा वारा वाहू लागला. वाड्याच्या सर्व खिडक्या हवेमुळे उघडल्या. जोराच्या वाऱ्यामुळे वाड्यातील लावलेली ती मोठी फ्रेम खाली पडली आणि तिचे तुकडे झाले. भिकू आता मनातून चांगलाच घाबरला होता. त्याला अंगभर घाम फुटला होता. भिकू घाबरतच त्या रूमकडे गेला. रूममध्ये जाताच भिकूने जे पाहिले ते एखाद्या वाईट स्वप्नासारखे होते. भिकूला स्वतःच्या डोळ्यावर विश्वासच बसत नव्हता. एक अकराळ विक्राळ अशी असलेली आकृती सचिनच्या डोक्याजवळ बसली होती. त्या आकृतीचे ते लाल बुंद डोळे आणि राक्षसासारखा जबडा पाहून भिकूने मोठ्याने किंचाळी मारली.
दादा.
त्याच्या किंचाळीने सचिन जागा झाला. भिकूकडे तो पळत आला आणि त्याची विचारपूस करू लागला. भिकूने आपल्या हाताचे बोट हळूहळू काळ्या आकृतीकडे दाखवले. हे सर्व सचिनने पाहिले. ती आकृती रागाने त्या दोघांच्याकडेच पाहत होती. हे पाहताच त्या दोघांची अवस्था खूप वाईट झाली. हा काहीतरी वेगळाच प्रकार आहे. टपरी मालकाने सांगितलेली गोष्टी खरी असावी असं आता सचिनला वाटू लागले होते. दोघेही आहेत त्या अवस्थेत वाड्यातून खाली पळत सुटले. पण हे सर्व एवढ्यावरच थांबणार नव्हते. वाड्याचे दरवाजे अचानक बंद झाले. खिडक्याही आवाज करत करत बंद झाल्या. वाड्यात लावलेले झुंबर मोठमोठ्याने हलू लागले आणि एक भयानक पद्धतीचे हसू त्या दोघांच्या कानावर पडू लागले. सचिन आणि भिकू पूर्ण शक्तीनिशी वाड्याचे दरवाजे उघडू पाहत होते, पण वाड्याचे दरवाजे काहीही केल्या उघडत नव्हते. इतक्यात त्यांच्या कानावर शब्द पडले,
सोडणार नाही तुम्हाला. मला मारलंय तुम्ही. माझा वाडा माझा हाय, तो दुसऱ्याला विकायला चालला. सोडणार नाही.
हे ऐकून आता भिकूची चांगलीच बोबडी वळती झाली होती. त्याने खिशातील फोन काढून मदतीसाठी कोणाला तरी बोलवायचा विचार केला, पण दुर्दैवाने मोबाईलचे नेटवर्क गेले होते. काय करावे हे दोघांनाही सुचत नव्हते. ते भयानक हसू, त्या झुंबराचा आवाज आणि हे उघडत नसलेले दरवाजे, दोघांचीही मनस्थिती आता खूप वाईट झाली होती. भिकूला तर खात्रीच पटली होती की आज आपण याच्यातून वाचणार नाही. इतक्यात सचिनची नजर खुर्चीमागे असलेल्या एका कुऱ्हाडीकडे गेली. सचिनने जराही वेळ न दवडता त्या कुऱ्हाडीने तो दरवाजा फोडायला सुरुवात केली.
थोड्याच वेळात तो दरवाजा फोडण्यामध्ये सचिन यशस्वी झाला होता. थोडाही वेळ न दवडता दोघेही तिथून पळत सुटले. सचिन आणि भिकू त्या वाड्यापासून दूर पळत होते, पण वाड्यातून मात्र मोठमोठ्याने किंचाळ्या ऐकू येतच होत्या. थोड्या वेळातच दोघेही मुख्य रस्त्यावर येऊन पोचले होते. समोरून येणाऱ्या ट्रकाला दोघांनी हात केला आणि ट्रकात चढले. त्या ट्रक मालकाने त्यांना त्यांच्या गावापर्यंत आणून सोडले. दुसऱ्या दिवशी सकाळी मेकॅनिकलला घेऊन जाऊन त्याने आपली गाडी आणली. पण गाडी आणायला गेल्यानंतर त्यांना दूर दूरवर तो वाडा कुठेच दिसला नाही. गावात परत आल्यानंतर त्यांनी ही सर्व गोष्ट एका जुन्या म्हाताऱ्याला सांगितली. हे सर्व ऐकून तो जुना म्हातारा त्यांना सांगू लागला, खूप वर्षापूर्वी शांताराम नावाचा म्हातारा तिथे राहत होता. त्याने खूप कष्टाने तो वाडा उभा केला होता, पण त्याच्या मुलाने त्याच्या विरुद्ध जाऊन तो वाडा विकला. ज्यांना वाडा विकला होता ते लोक जेव्हा वाड्यात राहायला आले, लोक म्हणतात की त्या शांतारामाच्या भूतानेच त्यांना मारले असेल. हळूहळू ती जागा ओसाड पडू लागली. लोकांनी हळूहळू त्या जागेकडे जाणे आता बंद केले होते. पण आजही अमावस्येला तो वाडा येणाऱ्या जाणाऱ्या प्रवाशांना त्या जागेवर दिसतो व जो कोणी त्या वाड्यात जातो तो कधीच जिवंत परत येत नाही. इथपर्यंत गोष्ट सांगून तो म्हातारा माणूस म्हणाला, देवाच्या नशिबान तुम्ही वाचला आहात. हे ऐकताच त्याच दिवशी सचिन आणि भिकूने गावदेवीच्या मंदिरात जाऊन देवीचे आभार मानले. पण आजही ती अमावस्याची रात्र आठवली की सचिन आणि भिकूला कधी कधी झोप लागत नाही. त्यांच्या अंगावर काटा मारल्याशिवाय राहत नाही.
तुम्हाला जर ही कथा आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअरही करा. आणि जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून नवीन येणारी कथा सर्वप्रथम तुम्हाला पाहता येईल.